आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. हडपसर पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या दोघांना पकडले तर उर्वरित 6 जणांना पळून गेलेत. या प्रकरणी एकूण 8 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई रविवार 30 जून रोजी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास मगरपट्टा चौकातील लोहिया नगर झोपडपट्टीत करण्यात आली आहे. ऋतिक महेंद्र रणखांबे वयवर्ष 24, पियुष पोपट लोंढे वयवर्ष 20, दोघे राहणार लोहिया नगर झोपडपट्टी हडपसर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. प्रेमबापू चंदनवाले वयवर्ष 19, रुपेश अशोक गहिरे वयवर्ष 19, निशांत महादेव कांबळे वयवर्ष 18, तिघे राहणार लोहिया नगर झोपडपट्टी हडपसर. चेतन सोमनाथ शिरोळे वयवर्ष 29, राहणार तरवडे वस्ती वानवडी यांच्यासह इतर दोघांवर भारतीय दंडविधान संहिता कलम 399, 402 आर्म ॲक्ट महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस शिपाई प्रशांत दिगंबर दुधाळ वयवर्ष 35 यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हडपसर पोलीस ठाण्यातील तपास पथकाला माहिती मिळाली की लोहिया नगर झोपडपट्टीमधील सार्वजनिक शौचालयाच्या वरील खोलीत काही तरुण दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. पोलीस आल्याची चाहूल लागताच अंधाराचा फायदा घेऊन 6 जण पळून गेले तर 2 जणांना ताब्यात घेण्यात आलाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे सखोल चौकशी केली असता मगरपट्टा चौक परिसरातून रात्री जाणाऱ्या लोकांचे मोबाईल फोन व रोकड चोरण्याच्या तसेच गांधी चौक परिसरातील दागिन्यांच्या दुकानांवर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने दरोड्याच्या साहित्यासह एकत्र येऊन दरोड्याची तयारी केल्याचे सांगितले. पुढील तपास हडपसर पोलीस करतायत.